Welcome back to my channel. तर मी आज बनवते ड्रायफ्रूटचे लाडू, ड्रायफ्रूट आणि कोकोनटचे लाडू. त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट आतून स्टफिंग करून घेणार आहे. तर ह्याच्यासाठी मी कढईमध्ये अर्धा चमचा तूप आणि त्याच्यामध्ये विलायची टाकलेली आहे ठेचून. आता त्यामध्ये मी टाकते कोकोनटचा क्रश, जो की बाजारामध्ये रेडीमेड इझिली मिळून जातो. तर इथे मी तीन वाटी कोकोनटचा क्रश घेतलेला आहे. मी तुम्हाला प्रमाण सांगते. आणि ह्याला मी मंद आचेवरती थोडंसं भाजून घेणार आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये दहा वाले दोन मिल्क पावडरचे पुडे टाकते. प्रमाण कळावं यासाठी मी तुम्हाला पुढे दाखवले. हा कोणता स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकते मिल्क मेड. हे इझिली बेकरीमध्ये वगैरे भेटून जातं. तुम्हाला मिल्क मेड जर वापरायचं नसेल तर तुम्ही साखर देखील वापरू शकता किंवा साखरेचा भुरा. थोडंसं जायफळ खिसते. साधारण हे असं झालेलं आहे. तर ह्याच्या पुढची नेक्स्ट प्रोसेस आपण बघूया. तर इथे मी ड्रायफ्रूटचे क्रश करून घेतलेलं आहे. एकात मी मिल्क मेड टाकून घेतलेलं आहे, कारण की ड्रायफ्रूट ज्यावेळेस आपण स्टफिंग करतो त्यावेळेस ते सुटू नयेत म्हणून, आणि एकीकडे सुका असं ठेवलेलं आहे. तर चला तर मग मी फिलअप कसं करायचं हे तुम्हाला दाखवते. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पहिल्यांदा कोकोनटचा ते सारण आपण केलं ते घ्या राऊंड शेपमध्ये. हो, आणि मग सगळीकडून याला असं बंद करून, तर अशा पद्धतीने मी ह्याचा गोळा करून घेतलेला आहे लाडूसारखा. तर ह्याला मी असं सुक्या ड्रायफ्रूटमध्ये थोडंसं टाकून घेते. बघा किती सुंदर दिसतोय. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे लाडूही तयार करून घेते. तर अशा पद्धतीने मी हे लाडू सगळे वळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे ते. तर अशाच पद्धतीने तुम्ही या दिवाळीला काहीतरी खास करून बघा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.